आजच्या पांडुरंगमय वातावरणात कोणीतरी साखरेहून गोड कविता पाठवली आहे. ती सादर करत आहे मी माझ्या आवाजात. विठोबाही रुक्मिणीला खूप कामे सांगतो. विठोबाही रुक्मिणीला खूप कामे सांगतो अन तिच्यावर थोडा रुबाब गाजवतो. सकाळीच म्हणाला विठुराया, रुक्मिणी जरा आज नीट कर सडा सारवण, आपल्याकडे येणार भक्त सर्वजण. विठोबा म्हणतो रुक्मिणीला, भक्तांची विचारपूस जरा अगत्याने कर. विठोबा म्हणतो रुक्मिणीला, भक्तांची विचारपूस जरा अगत्याने कर, अगं हे तर त्यांचं माहेर घर. विठोबा म्हणतो जनीची कर ना तू वेणीफणी. विठोबा म्हणतो जनीची कर ना तू वेणीफणी, अगं एकटी आहे अगदी, तिला या जगी नाही कुणी. रुक्मिणी उद्या तर घाल तू पूर्णावरणाचा घाट. रुक्मिणी उद्या तर घाल तू पूर्णावरणाचा घाट, उद्या आहे बार्शीच्या भगवंतांच्या स्वागताचा थाट. एका मागोमाग सूचना ऐकून रुक्मिणी आता रुसली आणि रागारागाने जाऊन गाभाऱ्याबाहेर बसली. सारखंच यांचं आपलं भक्त अन भक्त, मी काय आहे कामालाच फक्त. भोवती तर यांच्या सारखा भक्त आणि संत मेळा. काय तर म्हणे विठू लेकूरवाळा. भक्तांनाही काही माझी गरजच नाही, कारण तोच त्यांचा बाप आणि तोच त्यांची आई. कधीतरी माझीही कर जरा चौकशी, कधीतरी माझीही कर जरा चौकशी, भक्तांच्या सरबराईत दमलीस ना जराशी. मी आता मुळी जातेच कशी इथून, बाहेर जाऊन यांची गंमत बघते तिथून. आता तरी यांना माझी किंमत कळेल आणि मग हळूच नजर इकडे वळेल. विठू जरी आहे साऱ्यांची माऊली, विठू जरी आहे साऱ्यांची माऊली, भगवंतांच्याही मागे असते लक्ष्मीची सावली. भगवंतांच्याही मागे असते लक्ष्मीची सावली.